Hi YouTube family, तर खूप दिवसांपासून माझा ब्लॉग चालू करत आहे गाईज मी.
कशा आहे तुम्ही? मजेत ना? मजेत नाही मजेत. jay bhim.
jay bhim सगळ्यांना. Welcome to my new blog. Kusum YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर चला, आज मी तुमच्यासाठी खास अशी मस्त रेसिपी घेऊन आलेली आहे, ती पण माझ्या पद्धतीमध्ये. आणि तुम्ही भरपूर वेळेस खाल्ली असेल गाईज ही रेसिपी. आपण खूप वेळेस हॉटेलमध्ये जाऊन खातो, बड्डे पार्टी काहीतरी कसं तरी, म्हणजे काही ना काही बहाण्याने आपण हॉटेलमध्ये जाऊन ही रेसिपी ट्राय करतो. पण मी आज ही रेसिपी माझ्या किचनमध्ये ट्राय करणार आहे आणि मला खूप आवड होती ही रेसिपी माझ्या किचनमध्ये ट्राय करायची. तर आज मिस्टर पण बोलले आज बुधवार आहे, बुधवार स्पेशल ही रेसिपी तू ट्राय करू शकते यूट्यूब फॅमिलीसोबत. तर आज मी खरंच तुमच्यासमोर ही रेसिपी ट्राय करणार आहे. आणि खूप वेळेस म्हणतो आपण की ही रेसिपी आपण बनवू, पण शक्यतो बनवत नाही. आणि खूप दिवसानंतर मग ती वेळ येते आणि आपण आपल्या किचनवर ती बनवून सगळ्यांसोबत शेअर करून आपण सर्व करून हे करत असतो, खात असतो. तर आज सम्यकला मी ही रेसिपीचं नाव सांगणार आहे की मी ती रेसिपी कुठली मी ट्राय करणार आहे. तर सम्यकचे एक्सप्रेशन आपण बघूया कसे आहेत ते. तर सोनू, तुला हे बघ मी चिकन आणलंय, तर चिकनचं तुला काय खायचंय एवढं सांग मला फक्त, इकडून ये.
बिर्याणी.
कुठली बिर्याणी पाहिजे तुला?
कलरची.
कलरची. अजून?
अजून काय?
अजून?
चपाती आणि रस्सा बस.
चपाती रस्सा. अजून?
बस.
आज मी ना सोनूची फेवरेट तंदूर बिर्याणी करणार आहे.
मुझे पहचानो कहाँ से आया
मी बोलले ना खूप खुश होणार आहे सोनू.
मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ कौन, मैं हूँ कौन.
तर बघू शकता, हास्य पण मात नाहीये, डान्स तर सोनूचा मातच नाहीये. कुठल्या रंगात ढंगात डान्स करते सोनू. तर चला आपण रेसिपीला ट्राय करूया आणि ही रेसिपी नक्की तुम्ही पण ट्राय करा बघितल्यानंतर. चला तर सुरुवात करूया आपण रेसिपीला. बघू शकता मस्तपैकी बघा हे चिकन घेतलेलं आहे मी अर्धा किलो. अर्धा किलो चिकनची मी दम बिर्याणी बनवणार गाईज. तर हे बघा आपण आता चिकनमध्ये मसाला टाकून घेऊया. हे आहे रेड चिली पावडर, हा आहे मालवणी मसाला 2 चम्मच, हिंग अर्धा चम्मच, अर्धा चम्मच हळद, खाली अर्धा चम्मच चवीनुसार मीठ, चिकन मसाला, बिर्याणी मसाला आणि हे आमचूर पावडर थोडंसं जास्त म्हणजे. आणि हा आहे तंदूर मसाला, अंदाजे 1 चम्मच टाकून घेतली. ही आहे अद्रक लसूण पेस्ट बंद कर. आणि हे आपलं दही बघू शकता, 1 2 आणि 3 बस. जिरा पावडर, धना पावडर आणि हे बघा एक कस्तुरी मेथी टाकते, कस्तुरी मेथी. आणि हे आपण आता मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे फूड कलर असेल तर टाकू शकता गाईज. आता माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी फक्त Kashmiri red chilli powder टाकली. ती कलरसाठी पण बेस्ट असते. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला ऑइल टाकून घ्यायचंय. ओनली थोडंसं ऑइल टाकून घ्यायचंय आणि त्याला पण मिश्रण करून घ्यायचंय. हे बघा, हे आपण आता 5-10 मिनिटं ठेवूया असं रेस्टसाठी. बघू शकता गाईज, इथं मी मस्त पाणी बाउल करायला ठेवलं होतं. इथं बघू शकता काळी मिरी 3, लवंग, जिरं, दालचिनी आणि हे 2-3 तेजपत्ता. तर हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. याच्यामध्ये आपण ऑइल पण टाकणार आहोत गाईज, जेणेकरून आपला राईस चिपकायला नको. आणि चवीनुसार मीठ. हे बघा राईस आता आपण टाकून घेऊया. हळूहळू टाकायचं राईस, कारण पाणी गरम असतं. हे बघा इथं 3 कांदे घेतले आहे आणि हे 3 टमाटे. तर याची मी प्युरी बनवणार आहे आणि हे उभे कट करणार आहे गाईस. तर बघू शकता, चला.
बघा गाईज, मस्त हलकेसे कुक होऊ द्यायचे, हलका शिजू द्यायचा राईस. हे बघा, हलका शिजून मग पाणी काढून घ्यायचं याच्यातलं. आणि इथे बघा मस्तपैकी तेल तापलेलं आहे गाईज आणि हा आपला कांदा कापून झालेला आहे. मस्तपैकी आपण याच्यात हा कांदा सोडूया. हे बघा गाईज, मस्त ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे कांदा. आता याला काढून घेऊया आपण. हे बघा, मस्तपैकी कांदा काढून घेतला आहे आणि हे तेल गरमच आहे, फ्लेम फास्टच ठेवायची आहे. चिकन आहे ना आपण याच्यात टाकून घेऊया. हे चिकन आहे ना आपण याच्यात टाकून घेऊया. बघू शकता गाईस. आणि हे ना असं वर खाली वर खाली करून घ्यायचं आहे. आत्ताच टाकलंय मी, पण चमचा चालवत राहायचा आहे. एकदम क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचंय. तर गाईज मस्तपैकी हे क्रिस्पी असं बघा होत आलंय. तेल बघा वेगळंच सुटलेलं आहे. हे बघा, आहा, अजून याला क्रिस्पी करायचंय आपण, थोडंसं अजून शिजू द्यायचंय. सोनूने बघा इथे एक पीस घेतलाय खायला. <laughs> कसं शिजलंय का? शिजलंय का दाखव.
गरम आहे मला खा.
टेस्ट कशी आहे मसाल्याची?
शिजलं.
शिजलं बी. आणि मसाल्याची टेस्ट कशी? नुसतं बोट चाटतोय बापा.
एक नंबर आहे म्हणून तर बचत.
<laughs> बघू शकता गाईज, या मिरच्या आपण वरतून टाकून देऊया, हलवून घेऊया याला. याच्यामध्ये आपण पेस्ट पण टाकूया टमाट्याची. परत आपण हा क्रिस्पी केलेला कांदा तो पण टाकून घेऊ. अर्धी वरती वरती टाकायला ठेवूया, अर्धा याच्यात टाकूया आणि हे एक जीव करूया. आता हे आपलं मसाल्याचं पाणी गाईज हे पण टाकून घेऊया, कारण आपल्याला ग्रेव्ही पाहिजे मसाल्यामध्ये चिकनची. हे पण मी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी मी राईस शिजवल्याचं पाणी घेतलेलं होतं, त्याच्यात टाकून घेतलेलं आहे.
थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि याला परत अजून 10 मिनटं असं शिजू देऊया. बघू शकता गाईज, मस्त घट्टसर अशी तरी सुटलेली आहे. ऑइल पण सुटलेलं आहे बघा. आहा, पूर्ण ग्रेव्ही बघा काय भारी वाटते. हा हा हा. आता आपण याच्यामध्ये राईस टाकूया गाईज. मस्त कुक झालेलं आहे चिकनसुद्धा. जशी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे होती ना गाईज, तशीच झालेली परफेक्ट. हे बघा, कारण आहे ना सुक्का सुक्का राईस चांगला लागत नाही, भातासोबत ग्रेव्ही पाहिजेलच आणि खूप छान असं स्मेल पण येते. चला आपण राईस टाकूया याच्यात. हे बघा, आपण काढून घेतलेला होता राईस, तो टाकून घेऊया आता. राईस टाकून झालेला आहे आणि आपला कांदा पण टाकून घेऊया आता वरतून. कोथिंबीर ॲड करूया. फ्रूट कलर ॲड करूया आपला थोडासा असा. हातानेच ॲड करते गाईज मी. तरी टाकते बरोबर. हे बघा, तूप ॲड करूया आपण ह्याच्यात. लो फ्लेमवर ठेवायचं आहे गाईज. तूप ॲड पूर्ण करूया. हे बघा, याच्यात थोडंसं होतं म्हणून हे मी पूर्ण टाकते. एक चम्मच टाकून घ्यायचं. 5-10 मिनटं याला स्लो गॅसवर ठेवून द्यायचं. बघू शकता गाईज, मस्त दम बिर्याणी, चिकन तंदुरी बिर्याणी झाली आहे. वाव.
उई शपथ, काय बनवली मम्मी तू! बघूनच तोंडाला पाणी सुटलं. वा रे वा! बघा गाईज, किती छान आहे, बघू शकता.
बघू शकता गाईज, मी ताटात सर्व करली आहे आणि कशी वाटली ती नक्की कमेंट करा गाईज. हे बघा, मस्तपैकी राईससुद्धा शिजून झालेला आहे. तर हा व्हिडिओ नक्की कसा वाटला तुम्हाला? तर सोनू आपला इथं टेस्ट करतोय बघा गाईज, गरमागरम बिर्याणी.
या तुम्ही पण खायला.
आईला, एक नंबर.
थोडं समजून घ्या गाईज, कारण पसारा खूप होतो आपलं रेसिपी करताना. तर हा व्हिडिओ आवडल्यास
नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, विसरू नका. Bye bye, Tata.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये.
भेटूया. jay bhim, जय संविधान परत आणि गुड नाईट.